नमस्कार मंडळी, गौरी गणपतीसाठी आपण एक लाडूची रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे बेसन घेतलेलं आहे. मी इथे पाच कप बेसन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून येणार, जसं आपण भजीसाठी पीठ भिजवतो ना त्याच पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं. तर आता पीठ जाड किंवा बारीक आहे त्यानुसार थोडं पाण्याचं प्रमाण कमी अधिक लागू शकतं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये पाव टीस्पून आहे ना मीठ टाकायचं. म्हणजे गोडाच्या पदार्थात मीठ टाकलं ना तर त्याची चव चांगली वाढते. आणि एक चिमूटभर खाण्याचा सोडा टाकायचा आणि छान फेटून घ्यायचं. तेल गरम करायचं, एक टेबलस्पून तेल यामध्ये टाकायचं मोहन म्हणून, आणि छान असं एकसारखं असं छान फेटून घ्यायचं. म्हणजे त्यामध्ये हवासुद्धा मिश्रित होते आणि भजीसुद्धा हलकी होतात. तर आपण आहे ना तेल तापवून आहे ना भजी करून घ्यायची याची. तर लो टू मीडियम गॅसवरती भजी करून घ्यायची. जास्त हाय फ्लेमवरती तळायची नाही. जास्त हाय फ्लेमवर तळल्यामुळे वरच्या साईडने भजी तळल्या जातात, आतल्या साईडने कच्ची राहतील. म्हणून छान असं तळून घ्यायची. आणि पीठ तुम्हाला पातळ वाटलं तर थोडं चमच्याने सोडा किंवा तुम्ही हाताने सोडलं तरी चालेल. याला परफेक्ट कुठलाही शेप देण्याची गरज नाही आहे. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये भजी ती सोडू शकता तेलामध्ये. आणि भजी व्यवस्थित तळून घ्यायची आहे. सर्व भजी तळून घेतली. आता काय केलं मी इथे ताटामध्ये घेतलेलं आहे आणि इथे व्यवस्थित असे थंड करून घ्यायची भजी आणि मिक्सरमध्ये ना थोडी जाडसर रवा टेक्स्चरमध्ये दळून घ्यायची आहे. तर पल्स मोड वापरू शकतात किंवा चालू बंद चालू बंद करून थोडं जाडसर दळून घ्यायची, म्हणजे एक मोतीचूरसारखा त्याला असा टेक्स्चर आला पाहिजे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता कसं रवा टेक्स्चर आलेलं आहे. अशा पद्धतीने आपण सर्व भजींना मिक्सरमध्ये दळून घ्यायची आहेत. आता आपण लाडूसाठी पाक बनवूया. तर जेवढं वाटी पीठ आहे ना त्याच्या निम्मी साखर घ्यायची आणि साखरेच्या निम्मं पाणी घ्यायचं. हा रेशो तुम्ही लक्षात ठेवायचा. त्याच हिशोबामध्ये त्याच मापामध्ये मी इथे साखर घेतलेली आणि साखरचे निम्मे मी इथे पाणी टाकलेलं आहे. आपल्याला इथे एकतारी पाक बनवायचा आहे, पण अगदी कडक एकतार नको आहे आपल्याला, अगदी सॉफ्ट म्हणजे चिपचिपीतच्या पुढची, म्हणजे आता एकतारी होत आलेला आहे अशा टेक्स्चरमध्ये आपल्याला हा पाक ठेवायचा आहे. जास्त कडक पाक केला तर लाडूसुद्धा कडक होतील आणि पाकामध्ये ना म्हणजे लाडूचं जे आपण बेसनचं जे भगरा मिक्सचर बनवलेलं आहे त्याच्यामध्ये पाक आहे ना छान शोषला जाणार नाही, म्हणून तुम्ही पाक आहे ना थोडा एकतारी होण्याच्या, कडक पाक होण्याच्या आधी तुम्ही हे मिश्रण आहे ना सर्व आपण जे बेसनचं भजीचं पीठ चा चुरा केलेला आहे तो पाकामध्ये टाकायचा आणि दोन मिनटं गॅस चालूच ठेवायचा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. दोन मिनटानंतर आहे ना गॅस बंद करायचा आणि हे मिश्रणवरती झाकण ठेवायचं. त्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकतात, काजू बदाम टाकू शकतात, तसंच वेलची टाकायची कुटून आणि हे मिश्रण आहे ना त्यामध्ये झाकून ठेवायचं, जेणेकरून हा पाक पूर्ण त्या मिश्रणामध्ये छान शोषला जाईल आणि लाडूसुद्धा छान असे सॉफ्ट होतील. अशा पद्धतीने आपण हे सर्व काम करून घ्यायचं आहे. पाक जास्त कडक होऊ द्यायचा नाही. तर तुम्ही पाहू शकता तसं ताटामध्ये थोडासा पाक घेऊन आहे ना चेक करून बघायचा. आता एक तारी होण्याचीच स्टेप आलेली आहे. तर अजून मी एक ते दोन मिनटं हा पाक उकळणार आणि मग सर्व हे मिश्रण आहे ना त्यामध्ये मिक्स करून घेणार आणि नंतर मग वेलची वगैरे असं सा टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स आवडीनुसार किंवा मगजच्या बियासुद्धा फक्त टाकल्या तरी चालेल. व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं, झाकून ठेवायचं आणि एक दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवायचं आणि कोमट असेल ना तेव्हा छान असे लाडू बांधून घ्यायचे. आणि तुम्ही बघू शकता ते त्याच्यानंतर आहे ना पीठ असं छान म्हणजे हे जे मिश्रण आहे ना असं फुलून जातं पाक पूर्ण शोषल्यानंतर. यामध्ये मी थोडा पिवळा कलर टाकलेला आहे. कलर टाकणं हे पूर्णतः ऑप्शनल आहे. तर कलर टाकून मी ते व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं, झाकून ठेवलं, पाक मुरू दिला त्याच्यामध्ये आणि हे मिश्रण आहे ना डबल होतं, त्याच्यामध्ये पूर्ण पाक जातो ना ते मिश्रण डबल होतं. आणि तुम्हाला तर सुरुवातीला हे खूप गिजगिजीत म्हणजे खूप नरम वाटत असेल, पण जसं पाक त्याच्यामध्ये मुरतो ना ते हे मिश्रण आहे ना मोकळं होत जातं. तर दहा ते पंधरा मिनिटानंतर आहे ना पूर्ण पाक जर शोषला गेला असेल ना तर लाडू बांधायला घ्यायचे आणि जास्त पातळच वाटलं ना तर अजून थोडा वेळ मुरू देऊ शकता तुम्ही. मिश्रण व्यवस्थित मुरलं आहे आणि याचा आकार डबल झाला आहे असं लक्षात आलं की आपण लाडू बांधायला घ्यायचे. मिश्रणामध्ये आता व्यवस्थित पाक मिक्स झालेला आहे आणि बघू शकता तुम्ही आता या लाडूचं जे आपण मिश्रण बनवलं ते किती आता भगरा मोकळं झालेलं आहे, त्याच्यामध्ये पाक पूर्णतः शोषला गेलेला आहे. तर आता आपण काय करायचं, एक वाटी घ्यायची किंवा एक परफेक्ट कुठलंही भांडं घेऊ शकतात, म्हणजे त्याचे लाडू आहेत ना अगदी सेम आकारामध्ये येतात. म्हणून एक मापाला मी वाटी घेतली, त्याच्यामध्ये जेवढं मिश्रण बसेल ना त्याचा लाडू वळला. अशा पद्धतीने एकसारखे लाडू आपले तयार होतात. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असणार ना तर सबस्क्राईबचं बटन नक्की प्रेस करा आणि बेल आयकॉनमध्ये ऑलचं बटन प्रेस करायचं, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत आपण भेटत राहूयात.
तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मंडळी. Thank you.